नमस्कार मैत्रिणींनो, 3-4 दिवसातच आता आपल्याला नवरात्रीचे उपवास आहेत. सगळ्याच घरांमध्ये सर्वच स्त्रिया आपल्याकडे नवरात्रीचे उपवास पकडतात. या उपवासांमध्ये आपल्याला आवर्जून लागतं ते म्हणजे तूप, लोणी. लोण्यापासून आपण मस्त असे वातीही तयार करू शकतो. ते कशा करायच्या ते मी तुम्हाला नंतर सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हे लोणी कसं तयार करायचं. यामध्ये मी एकूण 3 पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि या तीनही पद्धतीने तुम्ही परफेक्ट असं लोणी तयार करू शकता. जर तुमचं लोणी बनवत असताना फसलं तर त्याला परफेक्ट कसं तयार करायचं आहे ना, हे मी तुम्हाला माझ्या आईची सिक्रेट पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, अजिबातही स्किप करायचा नाही आहे. जर तुम्ही स्किप केलात तर मग मात्र तुम्ही टिप्स मिस करणार आहात. ठीक आहे, आता हे मी 8 दिवसाची सगळी साय साठवून ठेवली होती आणि त्यापासून अर्धा किलो तूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे, हो की नाही. अर्धा किलो लोण्याचा गोळा मी तयार केलेला आहे आणि याच पद्धतीने तुम्ही ही लोणी आरामात तयार करू शकता. बरं, हे लोणी तुम्ही तूप कसं बनवायचं हे मी तुम्हाला नंतर दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल, किंवा मग या अगोदर लोणी कसं तयार करायचं याचा एक परफेक्ट व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचे. ही आहे माझी आठवड्याभराची साय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साय दही लावून मग ठेवू शकता फ्रीजमध्ये, पण मी गावी असते, आमच्याकडे लाईटीचा भरपूर प्रॉब्लेम होतो, म्हणून मग मला साय फ्रीझरमध्ये ठेवावी लागते. फ्रीझरमध्ये डबा गच्च भरला की मग तो एक दिवशी सकाळी काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये मेल्ट होण्यासाठी ठेवून द्यायचा. असाच दिवसभरामध्ये तो छान मेल्ट होऊन जातो आणि संध्याकाळच्या वेळी त्यामध्ये मुरवणी घालून घ्यायचं, म्हणजे त्याचं दही लावून घ्यायचे, साईचं आपण दही लावून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग आपण त्याचं लोणी काढायला घ्यायचं आहे. ठीक आहे, आता ही आहे सगळ्यात पहिली पद्धत. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही ही साय काढून घ्यायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हा उन्हाळ्याचा सीझन नाही आहे, त्यामुळे पाणी थंड घालण्याची अजिबात गरज नाही आहे, पण तरीसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फ्रीजमधलं पाणी वापरू शकता, अदरवाईज नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. मीही रूम टेम्परेचरचंच पाणी वापरलेलं आहे. आता लोणी तयार झालेलं आहे. पहिल्या पद्धतीने लोणी तयार झालेलं आहे. ज्या भांड्यात तुम्ही लोणी काढून घेणार आहात त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण जे ताक आणि लोणी बनवले ना ते या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मी 2 भांडी सेम प्रकारे बनवून घेतली आहेत. त्यानंतर ही आहे दुसरी पद्धत. यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही तुमच्याकडचं जे वातावरण आहे त्यानुसार केलं तरीसुद्धा चालेल, किंवा अगदी तुम्हाला जर बर्फ वापरायची सवय असेल तर तुम्ही या पद्धतीने बर्फ वापरूनही आरामात लोणी तयार करू शकता. मी या ठिकाणी 3 क्यूब आईसचे टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं पाणीही घालून घ्यायचे, जेणेकरून कन्सिस्टन्सी जी आहे ना ती मेंटेन होते. जर तुम्ही यामध्ये अजिबातही पाणी घातलं नाहीत तर प्रॉब्लेम काय होतो की खूप जास्त घट्ट होतं आणि आपलं लोणी छान वर तरंगलं जात नाही. म्हणून मग आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, बर्फ घालायचे आणि मिक्सरला फिरून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये आपलं लोणी आरामात तयार होतं. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता ही झाली आपली दुसरी पद्धत.
तुम्ही बघू शकता ना किती सुंदर लोणी तयार आहे. हे लोणी तुम्ही तुमच्या कोणत्याही कामासाठी वापरू शकता. म्हणजे ब्रेड बटर जर खायचे असतील ना मुलांना तर हे घरचं लोणी परफेक्ट आहे, कारण बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण हे घरचं लोणी आरामात वापरू शकतो. आता ही आहे तिसरी पद्धत. कधी कधी काय होतं, आपण मिक्सरला जास्त वेळ फिरवलं जातं लोणी काढताना, म्हणजे हे जे ताक आहे, साय आहे, ती आपण मिक्सरला खूप जास्त वेळ जर फिरवली तर मग प्रॉब्लेम होतो. किंवा मग कधीकधी वातावरणामध्ये जो बदल झालेला असतो ना त्यामुळेही कधीकधी प्रॉब्लेम येतो, मग आपलं लोणी छान तयार होत नाही. तुम्ही बघू शकताय अजिबातही लोणी तयार झालेलं नाही आहे. मी सेम प्रकारेच केलं आहे तरीसुद्धा ते लोणी तयार झालेलं नाही आहे. मग आपण यामध्ये काय करायचे, थोडंसं पाणी घालून घ्यायचे. मिक्सरला पुन्हा एकदा 1-2 मिनिटासाठी मिक्सरला भुरभुरून घ्यायचे पल्स मोडवर, जास्त फास्ट करायचं नाही आहे, पल्स मोडवरच आपण याला फिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पहिलं लोणी किती छान तयार झालेलं आहे, पण हे नंतरचं लोणी एवढं चांगलं तयार झालेलं नाही आहे. मग आता पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे त्याबद्दल सॉरी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे साहित्य दुसऱ्या एका भांड्यामध्ये शिफ्ट करून त्यामध्ये पाणी घालू शकता आणि मग रवीने किंवा मग आपल्याकडे जो बीटर असतो ना त्याने मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल, छान लोणी तयार होतं. पण मी अजिबातही तसं केलेलं नाही आहे, कारण भांडी वाढवायची नाही आहेत मला, म्हणून मग मी मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घेतलं आणि हाताने छान मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता एका मिनिटामध्येच आपलं लोणी छान तयार झालेलं आहे. वरती गाठीसारखं लोणी आपलं तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा एकदा झाकण लावायचे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आरामात त्याला हलवून घ्यायचे. 1-2 मिनिटे हाताने हलवून घेतलं की तुमचं लोणी तुम्ही बघू शकताय किती छान परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पहिलं लोणी आपण जे बनवलं होतं ना तेच या प्रकारे बनवून घ्यायचे. म्हणजे काय, आपलं लोणी जर काढताना फसलं तर मग माझी आई काय करते, ती मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालते आणि मग ते हाताने छान हलवून घेते, जेणेकरून आपलं लोणी परफेक्ट असं तयार होईल. मिक्सरच्या भांड्याचा वापर केल्यामुळे आपलं लोणी पटकन तयार होतं. पण जर समजा तुम्हाला जर लोणी मिक्सरमध्ये करायचं नाही आहे, म्हणजे ताक घुसळून घ्यायचं आहे हाताने, तर त्याला वेळ थोडासा जास्त लागतो. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये केल्यानंतर कधी कधी गडबड होतेच. मग त्या गडबडीवरचं सोल्युशन मला माझ्या आईने सांगितलं होतं, ते मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हिचं काय चाललंय, काही नाही, 8 दिवसाची मेहनत आहे, साय थेंबे थेंबे तळे साचे ना, तो प्रकार आहे. 8 दिवसाची साय साचवून त्यानंतर मग मी त्याचं लोणी काढून घेतले. मग ते थोडंसं जरी लोणी वाया गेलं तर त्याचा काय उपयोग, अजिबातही वेस्ट करायचं नाही आहे. म्हणून मग आपण प्रत्येक घरातल्या स्त्रिया, गृहिणी आपण असंच करतो, थोडं थोडं करूनच आपण हे सगळं साठवून घेत असतो. ठीक आहे, मीही तेच केलेलं आहे. सगळं लोणी छान काढून घेतले आणि आता आपण हे लोणी धुवून घेणार आहे. लोणी धुवून का घ्यायचे ना हे मी तुम्हाला पुढे सांगते. तुम्ही बघू शकता फक्त 3 ते 4च भांडी मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहेत. मध्यम आकाराचं माझं भांडं आहे ना त्यामध्ये, पण लोणी किती छान आणि भरपूर तयार झालेलं आहे. माझ्याकडचं जे दूध आहे ना, गाईचं दूध आहे आणि तेही खूप छान आहे. त्यामुळे माझ्याकडच्या दुधावरची साय खूप सुंदर असते. म्हणजे कधी कधी तर ना दुधावरच तूप तरंगल्यासारखं दिसतं. दूध गरम केल्यावर जी साय येते ना, त्या साईसोबतच तूपही तरंगल्यासारखं दिसतं आमच्या दुधावरती. म्हणून मग मी हे जे दूध घेतलेलं आहे ना, ते दूधही एकदम परफेक्ट आहे. म्हणून मग त्याचं येणारी साय आणि त्यापासून तयार होणारं बटर अगदी परफेक्ट आहे. बरं, हे लोणी आपण सगळं एकत्र गोळा करून घ्यायचं आहे. त्याच्यामधूनही सगळं गोळा करून झाल्यानंतर आपण दुसऱ्या डब्यामध्ये शिफ्ट करणार आहे. पण त्या डब्यामध्ये शिफ्ट करत असताना आपल्याला त्यामध्ये पहिलं पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग आपण हे लोणी दुसऱ्या डब्यामध्ये शिफ्ट करणार आहोत, जेणेकरून आपण जे बटर बनवलेलं आहे, लोणी बनवलेलं आहे, ते खाली चिकटणार नाही. जर ते खाली चिकटलं गेलं ना, तर मग मात्र ते काढण्यासाठी खूप जास्त वेळ जातो, प्लस आपलं बनवलेलं लोणी वेस्टही होतं. म्हणून मग डब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचे आणि हे लोणी धुवून घ्यायचे. लोणी धुवून घेण्याचं कारण असं की त्याच्यामध्ये जे दह्याचे कण असतात ना, इम्प्युरिटीज असतात, ते काढून घेतले की आपलं हे लोणी अगदी महिनाभरासाठी आपण आरामात स्टोअर करू शकतो. तुमच्या मुलांना जर ब्रेड बटर आवडत असेल तर परफेक्ट आपलं बटर तयार झालेलं आहे. हे बटर तुम्ही महिन्याभरासाठी आरामात स्टोअर करू शकता. फ्रीजमध्येच ठेवायचे, फ्रीजरमध्ये ठेवायची अजिबात गरज पडत नाही. शिवाय आपण बाहेरून जे विकतवालं बटर आणतो त्यामध्ये कधी कधी सॉल्टही असतं मिक्स केलेलं, जे शरीरासाठी तेवढं जास्त चांगलं नाही आहे. म्हणून मग आपण घरीच बटर बनवायचं. मी तर तेच करते, एखाद्या वेळेला महिन्यातून बटर बनवून ठेवते, जे पूर्ण महिन्याभरासाठी वापरण्यासाठी उपयोगी होतं आणि इतर वेळेला मात्र मी तूप बनवून ठेवते. तूप कसं बनवायचं याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. सुरुवातीला मी सांगितलेलंच आहे तुम्हाला, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. परफेक्ट तूप तयार होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून मग ते तिथे जाऊन चेक करायचे की किती वेळ आणि कशा प्रकारे आपण तूप तयार करायचे. शिवाय ते तूप रवाळ तयार होण्यासाठी काय करायचे आणि त्याचबरोबर त्या तुपाला मस्त असा फ्रेग्रन्स, खूप छान सुगंध आणि टेस्ट येण्यासाठी काय करायचे, त्यासाठी मी टिप्स सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतील. आता हे लोणी आपलं छान धुवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती सफेद झालं होतं, म्हणजे त्यामध्ये दह्याचे भरपूर कण होते. ते सगळे कण आपण धुवून मिक्स करून काढून घेतलेले आहेत. जोपर्यंत आपल्या लोण्याचं पाणी सफेद येतंय ना धुतल्यानंतर, तोपर्यंत आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. मला 3 ते 4 वेळा हे धुवून घ्यावं लागलं होतं. सॉरी, फक्त 3च वेळा धुवावं लागलं होतं. तुमच्याकडे जर जास्त वेळा धुण्याची गरज पडली तर मग मात्र तुम्ही ते धुवून घ्यायचे. जर तुम्ही ते लोणी छान साफ नाही करून घेतलं तर तुमचं लोणी खराब होण्याची खूप जास्त दाट शक्यता आहे. म्हणून मग लोणी छान धुवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता दुसऱ्यांदा घेतलेलं पाणीसुद्धा खूप जास्त सफेद झालेलं आहे, म्हणजे त्यामध्ये जे साईचे जे कण आहेत ना ते सगळे त्यामध्ये अडकून राहिलेले आहेत. अजूनही आपण 1-2 वेळा ते धुवून घेणार आहोत.
अशाच छोट्या छोट्या आणि मस्त रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे आणि हो, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही परफेक्ट लोणी कसं बनवायचं, त्याचबरोबर तूप कसं बनवायचं याचीसुद्धा रेसिपी आरामात भेटून जाईल. आता 2 वेळा आपलं लोणी छान धुवून झालेलं आहे. ही आहे तिसरी वेळ. तुम्ही बघू शकता तिसऱ्या वेळेला लोण्यामध्ये अजिबातही सफेदपणा राहिलेला नाही आहे, तो अगदी छान तयार झालेला आहे लोणी आपलं. हे लोणी तुम्ही कशासोबत खाणार हे मला कमेंट करून सांगायचं आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणी बनवत असताना तुम्हाला गरम पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही गरम पाणी वापरलं तर मग मात्र तुमचं लोणी लवकर मेल्ट होणार आणि तुम्हाला ते जमा करण्यासाठी खूप जास्त प्रॉब्लेम येईल. म्हणून मग लोणी आपण अजिबात गरम पाणी घालून बनवायचं नाही आहे. आता हे लोणी मी एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. डब्यामध्ये काढत असताना काय करायचे, त्याच्यामध्ये प्रेस करून करूनच मग काढून घ्यायचे. आपल्याकडे असे स्टोरेजचे डबे खूप सारे असतात, आपण सगळेच जपून ठेवतो. माझ्याकडे हा श्रीखंडाचा डबा होता, अर्धा किलो श्रीखंडाचा डबा आहे हा. तो किती छान परफेक्टली भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय किती छान लोणी तयार झालेला आहे. तुम्ही एकदा या प्रकारे लोणी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. धन्यवाद.